गाझियाबादमध्ये काही दिवसांपूर्वी एक बातमी समोर आली होती. 30 वर्षापूर्वी हरवलेला आपला मुलगा घरी परत आल्याचा आनंद एका कुटुंबानं साजरा केला होता. मात्र 30 वर्षांनी परतलेला मुलगा नसून भलताच कुणीतरी आहे हे समोर आल्यानंतर कुटुंबांच्या भावनाशी खेळ झाला. त्यांनी लागलीच पोलिसांना याची कल्पना दिली आणि पोलिसांनी भुरट्या तरुणाला अटक केली. चौकशीनंतर पोलिसांना जे समजलं त्यांना सर्वांनाच धक्का बसला. मुलगा म्हणून जो घरी आला होता तो अट्टल चोर असल्याचं आता समोर आलंय. त्याचं खरं नाव इंद्रराज उर्फ राजू मेघवाल असून त्यानं आतापर्यंत अशा प्रकारे 9 कुटुंबाची फसवणूक केल्याचं समोर आलंय. सविस्तर घटनाक्रम काय? 24 नोव्हेंबर राजू खोडा पोलीस ठाण्यात आला आणि त्यानं दावा केला की 31 वर्षापूर्वी त्याचं साहियाबाद येथून अपहरण झालं होतं. नंतर त्याला जैसलमेरच्या एका गावात गोठ्यात काम करण्यास भाग पाडलं गेलं. मेंढी विकत घ्यायला आलेल्या एका व्यापाऱ्यानं त्याची सुटका केली आणि दिल्लीला जाऊन पोलीस ठाण्यात तक्रार करण्याचा सल्ला दिला. 27 नोव्हेंबर राजू हा आपला हरवलेला मुलगा असल्याचं तुलाराम यांच्या कुटुंबियांना वाटलं. त्यांनी राजूला आपला मुलगा भीमसिंह असल्याचं म्हटलं. 30 नोव्हेंबर रोजी राजू भीमसिंह बनून तुलाराम यांच्या घरी गेला होता. मात्र देहरादून एका कुटुंबानं फोन करून राजू हा मोनू बनून त्यांच्याकडे आला असल्याचं सांगितलंय. दिल्लीला नोकरी शोधायला जातो असं सांगून तो देहरादूनला निघाला होता. 2 डिसेंबर राजस्थानच्या सीकर येथून आणखी एक तक्रार आली. त्यांनी सांगितलं की वर्षभरापूर्वी हाच व्यक्ती त्यांचा मुलगा बनून घरी आला होता. 3 डिसेंबर रोजी पोलिसांनी राजू आणि तुलारामच्या कुटुंबियांची DNA चाचणी केली. 5 डिसेंबर राजू हा राजस्थानमधील इंद्रराज मेघवाल असल्याची खात्री पोलिसांना पटली. फसवणूक चोरी करण्याच्या आरोपाखाली पोलिसांनी राजूला अटक केली.